नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान पाठ्यपुस्तकातील विश्वाचे अंतरंग या घटकातील सूर्यमाला हा उपघटक अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण या घटकाची अध्ययन निष्पत्ती समजून घेऊया. या घटकाची अध्ययन निष्पत्ती आहे, विद्यार्थी विश्वातील विविध घटक जसे तारे, ग्रह, उपग्रह, लघुग्रह यांचे निरीक्षण करून त्यांचा तुलनात्मक अभ्यास करतात. विद्यार्थी मित्रांनो, मागील पाठात आपण विश्वामध्ये असंख्य दीर्घिका आहेत, सूर्यमाला, विविध तारकासमूह हे आकाशगंगेचे भाग आहेत हे अभ्यासिले होते. आज आपण सूर्यमाला, सूर्यमालेतील विविध ग्रहांविषयी माहिती बघूया. सूर्यमाला. सूर्यमालेत सूर्य, ग्रह, लघुग्रह, धूमकेतू, उल्का यांचा समावेश होतो. सूर्यमालेतील बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे ग्रह सहजासहजी पाहता येतात. बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ हे अंतर्ग्रह आहेत, तर गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे सर्व बहिर्ग्रह आहेत. बहिर्ग्रहांभोवती कडी आहे, तर सर्व अंतर्ग्रहांचे कवच कठीण असते, तर बहिर्ग्रहांचे बाह्यावरण हे वायुरूप असते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्याविषयी माहिती बघूया. सूर्य. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असलेला सूर्य पिवळ्या रंगाचा तारा आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे सहा हजार अंश सेल्सिअस इतके आहे. सूर्याचा आकार एवढा आहे की त्यामध्ये पृथ्वी एवढे तेरा लाख ग्रह सहज सामावू शकतील. सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळेच सूर्यमालेतील खगोलीय वस्तू त्याच्या भोवती फिरतात. सूर्याचा व्यास साधारणतः तेरा लाख ब्याण्णव हजार किलोमीटर एवढा आहे. सूर्य स्वतःच्या अक्षाभोवती फिरत फिरत आकाशगंगेच्या केंद्राभोवतीसुद्धा सूर्यमालेसह फिरत असतो.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील पहिला ग्रह बुध याविषयी माहिती बघूया. बुध सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह आहे. सूर्यापासून दूर असताना पृथ्वीवरून फक्त सकाळी आणि संध्याकाळी दिसतो. या ग्रहावरती उल्कापातामुळे निर्माण झालेले ज्वालामुखीच्या मुखासारखे दिसणारे खड्डे पाहायला मिळतात. बुध हा सर्वात वेगवान ग्रह आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील दुसरा ग्रह शुक्र याबद्दल माहिती बघूया. शुक्र सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. सामान्यतः सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस व सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस पाहावयास मिळतो. शुक्र स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. शुक्र हा सर्वात तप्त ग्रह आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील तिसरा ग्रह पृथ्वी याविषयी माहिती बघूया. पृथ्वीशिवाय इतर कुठल्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही. पृथ्वी स्वतः चुंबक असल्याने पृथ्वीभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळेच सूर्यापासून येणारे हानिकारक किरण पृथ्वीच्या ध्रुवीय क्षेत्राकडे वळतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील चौथा ग्रह मंगळ याविषयी अधिक माहिती बघूया. मंगळावरील मातीत लोह असल्याने त्याचा रंग लालसर दिसतो, म्हणून त्याला लाल ग्रह असेही म्हणतात. मंगळ ग्रहावर सूर्यमालेतील सर्वात उंच व लांब पर्वत ऑलिम्पस मॉन्स हा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील पाचवा ग्रह गुरु याविषयी माहिती बघूया. गुरु सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. गुरुमध्ये सुमारे एक हजार तीनशे सत्त्याण्णव पृथ्वीगोल सहज मावतील इतका तो मोठा आहे. गुरु ग्रह आकाराने प्रचंड असून सुद्धा स्वतःभोवती फार वेगाने फिरतो. गुरु ग्रहावर सतत प्रचंड वादळे होत असल्याने त्यास वादळी ग्रह असेही म्हणतात.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील सहावा ग्रह शनी याविषयी माहिती बघूया. सूर्यमालेत गुरुग्रहानंतर हा सर्वात मोठा ग्रह आहे. शनी एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्या भोवती कडी आहेत. त्याचे वस्तुमान पृथ्वीच्या पंच्याण्णव पट असतानाही त्याची घनता खूप कमी आहे. समजा एका मोठ्या समुद्रामध्ये जर शनी ग्रह टाकला तर तो चक्क तरंगू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील सातवा ग्रह युरेनस याबद्दल अधिक माहिती बघूया. युरेनस या ग्रहाला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही. युरेनस ग्रहाचा आस खूप कललेला असल्याने तो घरंगळत चालल्यासारखा दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सूर्यमालेतील आठवा आणि शेवटचा ग्रह नेपच्यून याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. नेपच्यूनवरील एक ऋतू सुमारे एक्केचाळीस वर्षाचा असतो. या ग्रहावर अतिशय वेगवान वारे वाहतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ग्रह, ग्रहांच्या उपग्रहांची संख्या, परिवलन काल, ग्रहाचा परिभ्रमण काल, चुंबकत्व, वातावरण, ग्रहाभोवती असणारी कडी यांचा तुलनात्मक अभ्यास करूया. उपग्रहांची संख्या लक्षात घेता बुधला कोणताही उपग्रह नाही, तर पृथ्वीला एक उपग्रह आणि सर्वात जास्त उपग्रह गुरुग्रहाला आहे. पृथ्वीचा परिवलन काल चोवीस तास तर परिभ्रमण काल एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठात आपण सूर्यमाला, सूर्य आणि त्याभोवती फिरणारे आठ ग्रह यांविषयी माहिती बघितली. पुढच्या पाठात आपण उपग्रह, लघुग्रह आणि बटुग्रह यांविषयी माहिती बघूया. धन्यवाद.